garib rath yatra काढून 2011 पर्यंतच्या झोपडपट्ट्यांना अभय देण्याचा घाट भाजपनं घातलाय असा आरोप विरोधक करतात. मतांच्या राजकारणासाठी mumbai बकाल होतीये का असा सवाल यामुळे उपस्थित होतोय.
मिशन 2019 डोळ्यासमोर ठेवून भाजपनं मुंबईत garib rath yatra सुरू केली आहे. 2011 पर्यंत मुंबईत उभ्या राहिलेल्या झोपड्यांच्या बदल्यात पक्की घरं देण्याचं आश्वासन भाजपकडून देण्यात येत आहे. मात्र 2000 पर्यंतच्या झोपड्या अधिकृत करण्याच्या जीआरवर कोर्टात खलबतं सुरू असताना 2011 पर्यंतच्या झोपड्या अधिकृत कशा होणार असा प्रश्न विरोधक विचारतायत.
माननीय देवेंद्र फडणवीसजींनी निर्णय केला, 2011 पर्यंतच्या मुंबईकर झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसाला मुंबईतच पक्कं घर मिळालं पाहिजे आणि तो निर्णय सगळ्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे गरीब रथाच्या माध्यमातून आजपासून आम्ही सुरू केलं आहे.
साधा त्याचा GR नाही आहे, कुठच्याही हायकोर्ट सुप्रीम कोर्टची त्यांनी मान्यता घेतली आहे की नाही घेतली हेही माहीत नाही आहे. आपण माहितीच्या अधिकारावरती जर सचिवांना जर पत्र लिहून विचारलं तर ते सरळ सांगतात की असा निर्णय झाला नाही. मात्र मंत्री जाऊन अशा रथयात्रेच्या माध्यमातून लोकांची जी फसवणूक करतात.
मुंबईतल्या 1995 पर्यंतच्या झोपड्या अधिकृत करण्यात आल्या. 1995 पर्यंतच्या झोपडपट्टी धारकांना मोफत घरं देण्यात आली. त्यानंतर 2000 पर्यंतच्या झोपड्या अधिकृत करण्यात आल्या. मतदार यादीच्या राजकारणामुळे झोपडपट्टी अधिकृत करण्याची मर्यादा वाढवण्यात आली. मात्र मतांच्या राजकारणासाठी mumbai बकाल होत राहिली.
गरिबांचं भलं करण्याच्या नावाखाली राजकीय समीकरणं पक्की करण्याचा प्रयत्न केला जातोय हे उघड गुपित आहे. हे धोरण पूर्वी काँग्रेसचं असे, त्याच पावलावर पाऊल टाकून आता भाजप पुढे जाताना दिसते. मात्र या राजकारणामुळे mumbai शहर धोक्यात आलंय एवढं निश्चित. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह रफिक मुल्ला, news18lokmat, Mumbai.